नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
कोल्हापूर जिल्ह्यात अवैध दारू विक्री व वाहतुकीच्या विरोधात पोलिसांनी केलेल्या कारवाईत दोन इसमांना गजाआड करण्यात आले असून त्यांच्याकडून तब्बल 9,15,550 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही धडक कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात संयुक्त पथकाने केली. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अवैध व्यवसायांवर आळा घालण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पथक तैनात केले होते. पथकातील पोलीस अंमलदार योगेश गोसावी व गजानन गुरव यांना MH 07 MS 2267 क्रमांकाच्या चारचाकी वाहनातून माळकर तिकीट ते महानगरपालिका मार्गावरून या मद्याची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. याची खातरजमा केल्यावर परिसरात सापळा रचून पुरुषोत्तम जयप्रकाश राणे वय वर्ष 40 व संदेश संदीप राणे वय वर्ष 33, दोघे राहणार राणेवाडी बापर्डे, जिल्हा सिंधुदुर्ग या दोन इसमांना पोलिसांनी ताब्यात घेतले. दरम्यान वाहनांची तपासणी केली असता मोठ्या प्रमाणात मद्यसाठा आढळून आला. सदर कारवाईत चारचाकी वाहनासह देशी विदेशी मद्यसाठा असा सुमारे 9,15,550 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून आरोपींवर महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पथक करीत आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता सो यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार योगेश गोसावी, गजानन गुरव, संतोष परगे, परशुराम गुजरे, वैभव पाटील, अमित सर्जे, युवराज पाटील, विशाल खराडे, शिवानंद मठपती, प्रदीप पाटील तसेच लक्ष्मीपुरी पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार अबिद मुल्ला, संतोष कुंभार व प्रीतम मिठारी यांनी केले आहे.